पोळ्याच्या अमावस्येला सोयाबीन पिकावर आपण कोणती फवारणी केली पाहिजे जेणेकरून कुठल्याच प्रकारचा रोग आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळणार नाही, अळीचा प्रादुर्भाव बघायला मिळणार नाही. तसेच सोयाबीन प्लॉट जर 75% शेंग अवस्थेत जर असेल तर शेंगा भरण्यासाठी आपण अशी कोणती जबरदस्त फवारणी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याला 100% रिझल्ट मिळेल आणि फवारणी देखील कमी खर्चात होईल, म्हणजे पैशांची देखील बचत होईल आणि वेळेची देखील बचत होईल, तसेच आपल्याला चांगला रिझल्ट देखील मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी कल्याणी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की प्रत्येक शेतकऱ्याला चांगल्यातली चांगली माहिती व्हावी आणि शेतकऱ्याचा फायदा व्हावा, शेतकऱ्याला कमी खर्चात चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळावा आणि शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं. त्यासाठी हा व्हिडिओ गरजू आणि गरीब शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, पोळ्याच्या अमावस्येला अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात निर्माण होतो तर असे बरेच जण सोशल मीडियावर सांगत असतात. तर बरेच जण अळीसाठी फवारणी घेत असतात आणि पोळ्याच्या अमावस्येला म्हणजे त्या पिरियडमध्ये जवळजवळ म्हणजे कुणाचा सोयाबीन प्लॉट हा 50% शेंग अवस्थेत असतो तर कुणाचा 75% शेंग अवस्थेत असतो. तर सोयाबीन प्लॉट 75% जर शेंग अवस्थेत असेल तर आपण कोणती फवारणी घेतली पाहिजे जेणेकरून दाणे हे टपोरे होतील, चांगल्या प्रकारे शेंगा भरल्या जातील, चापल्या राहणार नाही आणि आपल्याला गॅरंटेड चांगल्या प्रकारे रिझल्ट येईल आणि रोग देखील नायनाट होईल. तर अळीचा प्रादुर्भावासाठी आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे ते म्हणजेच ॲशिपेट. तर ॲशिपेट आपल्याला 75% हे 30 ग्रॅम घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला हे प्रमाण 15 ते 20 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे आणि व्हाईट फ्लायच्या प्रादुर्भावासाठी आपल्याला या ठिकाणी ॲसिटमाप्राईड 20% म्हणजे 15 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचं आहे. तसेच याच्यासोबत विद्राव्य खत म्हणजे शेंगा भरण्यासाठी, दाणे टपोरे होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी विद्राव्य खत घ्यायचं आहे, ते म्हणजेच 0946 किंवा 1946. तर मित्रांनो, 1946 जर अवेलेबल नसेल तर आपल्याला या ठिकाणी 0946 हे प्रतिपंप 100 ग्रॅम एवढं आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. तसेच तुम्हाला जर येलो मोझॅकचा जर प्रादुर्भाव वाटत असेल किंवा सुरुवात झालेली असेल तर अशा वेळेस आपण प्रतिपंप या ठिकाणी फिप्रोनिल 5% आपल्याला या ठिकाणी 35 तर 40 मिली एवढं घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने फवारणी व्यवस्थापन करायचं आहे. तर मित्रांनो, जास्त महाग फवारणी घेण्याची आवश्यकता नाही आहे. तर मित्रांनो, अळीसाठी आपण या ठिकाणी जर ब्रँडेड अळीनाशक असेल तर त्याचा वापर म्हणजेच टाळायचा आहे. तर जास्तच ब्रँडेड म्हणजे अळीनाशक कीटकनाशक वापरण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही ॲशिपेट घेतलं तरी म्हणजे अळीचा या ठिकाणी नायनाट होऊ शकतो. आणि अळीचा प्रादुर्भाव जर सर्वात म्हणजे जास्त असेल किंवा मोठ्या प्रमाणात असेल तर या ठिकाणी आपल्याला अळीनाशक केम हे 40 मिली प्रतिपंप या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही केम अळीनाशक घेत असणार त्यावेळेस आपल्याला ॲशिपेट हे स्किप करायचं आहे, म्हणजे हे घ्यायचं नाही आहे, कुठलंही एक तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, हे जबरदस्त असं कॉम्बिनेशन फवारणी म्हणजे सर्वात स्वस्त आणि खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट देऊन जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणजेच मी जे काही तुम्हाला माहिती सांगितली व्हिडिओमध्ये, तर तशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन फॉलो केलं तर नक्कीच रोगाचा देखील नायनाट होईल आणि 100% म्हणजेच दाणे भरतील, म्हणजे शेंगा हे चापल्या राहणार नाही आणि दाणे हे टपुरे देखील होतील. तसेच जास्तीत जास्त हा व्हिडिओ गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन जर मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करून बऱ्याच वर्षापासून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तेही कमी खर्चात घेत आहे. इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, तुम्ही अमृत पॅटर्न सर्च करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांचे फीडबॅक बघू शकता. तर मित्रांनो, वाट कसली बघताय, फॉलो करा अमृत पॅटर्न ॲप. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.